Sawantwadi तालुक्यातील मळेवाड कोंडुरे भागातील एका चिरेखाणीत डंपर अपघातात मृत्यू पावलेल्या लहान मुलीच्या मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज सकाळपासून सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी मृतदेहाचा शोध घेण्याचं काम सुरू होतं. दुपारी हा मृतदेह सुमारे 5 ते 6 फूट खोल अंतरावर आढळून आला. हा मृतदेह शवविच्छेदनासाठी ओरोस जिल्हा रुग्णालयात नेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे. मळेवाड येथील चिरेखाणीत एका 3 वर्षीय बालिकेचा डंपरखाली सापडून मृत्यू झाला होता. त्यानंतर याबाबत पोलीस ठाण्यात कोणतीही कल्पना न देता बालिकेचा मृतदेह परस्पर दफन करण्यात आला होता. याबाबतची चर्चा सुरू झाल्यानंतर सावंतवाडी पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत गुरुवारी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी त्या मृत मुलीचे वडील घटनास्थळावर उपस्थित होते. त्यांनी दाखवलेल्या जागेत खुदाई करून शोध घेतला असता दुपारी साधारणपणे 1च्या सुमारास हा मृतदेह आढळून आला. दरम्यान संबंधित मुलीचा मृतदेह सापडल्यामुळे संबंधित डंपर चालकाला ताब्यात घेतलं जाणार असून या प्रकरणी कोण दोषी आहेत त्यांचा देखील शोध घेतला जाणार आहे, अशी माहिती सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे.
सावंतवाडी CR number 161/24 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे फेटलचा आणि त्याप्रमाणे बॉडी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या गोपनीय माहितीप्रमाणे आलो, त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि पुढची प्रक्रिया ही चालू आहे. पुढची कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आणि त्यावर जास्त माहिती मिळाल्यानंतर आपल्याला नक्की सांगण्यात येईल. हा बॉडी पोस्टमार्टमसाठी नेलेली आहे. ज्या ठिकाणी उपलब्ध असेल आता PSCला, PSCमधून ज्या ठिकाणी तज्ज्ञ असेल त्या ठिकाणी त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे करण्यात येईल. साधारणतः एक 15 दिवस झाले असतील. डिटेल माहिती मिळाल्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल.
Thank you sir.